सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची ताकद वाढवण्याची आवश्यकता आहे, त्या त्या ठिकाणी काही नेते भारतीय जनता पक्षामध्ये येत आहेत. खास करून माढ्याचे एक प्रमुख नेते आणि त्यांचा खूप मोठा प्रभाव त्या मतदारसंघावर आहे, ते बबनदादा शिंदे आणि त्यांचे दोन्ही चिरंजीव भारतीय जनता पक्षामध्ये येण्यासंदर्भात चर्चा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्यासोबत झालेली आहे. त्यानंतर आपण बघतो की मोहोळ तालुक्यामध्ये राजन पाटील मालक त्यांची ताकद खूप मोठी आहे आणि त्याही ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये च्या ताकदीमध्ये वाढ करण्याची आवश्यकता आहे. त्यांचाही प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये होण्यासंदर्भात चर्चा चालू आहे, ती यशस्वी झालेली आहे. त्यानंतर सोलापूर शहर असेल किंवा दिलीपराव मानेंचा प्रवेशाचा संदर्भ असेल, यशवंत मानेंचा असेल, या सगळ्यांचे प्रवेश होत असताना खास करून दिलीप मानेंच्या प्रवेशासंदर्भातला जो विषय आहे तो माननीय मुख्यमंत्री महोदय स्थानिक नेतृत्वाशी चर्चा करतील आणि तोही प्रवेश करण्याचा निर्णय मुख्यमंत्री महोदय घेतील. असे अनेक प्रवेश त्या ठिकाणी होत असताना सोलापूर महापालिका क्षेत्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार मजबूतीनं निवडून आणण्यासाठी त्या ठिकाणी काही लोकांचा प्रवेश होताना आपण पाहतोय. आणि सगळ्या प्रवेश होत असताना भारतीय जनता पक्षाचा विस्तार व्हावा, भारतीय जनता पक्ष येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये यशस्वी व्हावा, त्याचं नियोजन माननीय मुख्यमंत्री महोदय करतात आणि त्या अनुषंगानं संबंधितांचे पक्षप्रवेश होतील अशी परिस्थिती आहे.
महाराष्ट्रातल्या पूरग्रस्तांच्या समर्थनार्थ आज आपल्या विरोधकांच्या वतीने काळी दिवाळी साजरी होतीये, काय प्रतिक्रिया द्याल? एक दिवसीय काळी दिवाळी साजरी करतायत. संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालय आहेत महाराष्ट्रातली, त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा घटक पक्ष असणारा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने काळी दिवाळी एक दिवसीय आंदोलन करतायत.
आपण बघतोय की शरदचंद्रजी पवार जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे तोच मुळात काळाकुट्ट झालेला आहे. त्यांच्याकडं काही राहिलंच नाही आहे. त्यामुळे आता कशाचा का आंदोलन करतात मला माहिती नाही, पण आता आवश्यकता आहे की त्यांनी पक्षांतर्गत विचार करण्याची आवश्यकता आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पूरग्रस्तांना आणि अतिवृष्टी झालेल्या शेतकरी बांधवांच्या मदतीसाठी खूप मोठं पॅकेज जाहीर केलं आणि ते दिवाळीपूर्वी लोकांच्यापर्यंत पोचावं असं आग्रह मुख्यमंत्री महोदयांचा आहे. त्याच्या अगोदर तातडीची मदत 10,000 रुपये खात्यावर पोचलेली आहे आणि जी जी मदत शक्य आहे ती सगळी मदत केलेली आहे. किंबहुना विरोधकांनी मागणी केली होती, एक विरोधक आले होते आणि त्यांनी सांगितलं 10,000 कोटी रुपयाचे पॅकेज जाहीर केलं पाहिजे. साडे